आडकर अण्णांचा देखील सन्मान बाळासाहेबजी मुरकुटे, गणेशजी सुर्वे,
अर्पिता गोळे.
दुसरा पुकार
त्याचबरोबर विलास
ओवी
सचिन
कतुरे सर
मुंगसे.
मुळे सोलापूर, दुसरा पुकार.
यांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
बोला, तीस सेकंदात बोला, बरोबर का नाही? नियमानुसार आपल्याला दिलं पाहिजे.
सत्तावन्न किलो.
यानंतर कुमार गट
मिनल धुमाळ तयार राहायचंय. वैष्णवी तोरे निळीपट्टी.
आणि सचिन मुळे तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. तानाजी झुंझुरके विजयी करा.
निर्मिती मोरे लालपट्टी. प्रीती मेत्रे निळीपट्टी.
बाबाजी मान्यवरांना सांग.
यस, ओपन कुमार ओपन चालू होतोय. अक्षय ढगे लालपट्टी, सूरज चोरगे.
संग्राम जगताप तांबडीपट्टी विरुद्ध आशुतोष चव्हाण हवेली निळीपट्टी. आपणही तयार राहा. प्रथमेश कोळपे तांबडीपट्टी विरुद्ध आविष्कार गावडे निळीपट्टी तयार राहा.
या ठिकाणी हा सामना लावण्यासाठी मी आदरणीय आमचे नेते हर्षवर्धनजी पाटील, त्याचबरोबर पुनीतदादा बालनमी यांना विनंती करतो की आपण त्या ठिकाणी सामना लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचं आहे. त्याचबरोबर कतुरे सरांनाही विनंती की आपण हा सामना लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचं आहे. आनंदजी पाटील, पुनीतदादा बालन, माननीय हर्षवर्धनजी पाटील.